नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पारडगाव, तालुका घनसावंगी येथील जय मल्हार गणेश मंडळामध्ये भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप. पारडगाव, तालुका घनसावंगी येथील जय मल्हार गणेश मंडळामध्ये गणेश उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात अ, आले होते, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष भगवान सातपुते यांनी दिली. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष श्रीनाथ शेळके, सचिव योगेश गायकवाड यांची उपस्थिती होती. जय मल्हार गणेश मंडळामध्ये दर दिवशी गणेश उत्सवाच्या काळामध्ये वेगवेगळ्या भाविक भक्तांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात येत होते. गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी गणेश मंडळाचे सदस्य आदित्य सातपुते, अंगद भालेकर, अर्जुन भालेकर, गणेश भालेकर, कृष्णा शेळके, पवन सातपुते, राजेश गायकवाड, गणेश भालेकर, कृष्णा शेळके, पवन सातपुते, राजेश गायकवाड, गणेश शेळके, अजय सातपुते, देवेंद्र भालेकर, करण मंडळ, देवेश भालेकर, प्रदीप भालेकर, ओम गाडेकर, सुदाम शेळके यांनी परिश्रम घेतले.